नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. परंतु या योजनेचे एकवीसशे रुपये कधीपासून खात्यात जमा होतील असा प्रश्न या योजनेतील पात्र महिलांना पडलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात पंधरा हजार पंधराशे रुपये जमा केले जात आहेत. तर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी महिलेच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. याशिवाय नव्याने अर्ज करणाऱ्या महिला आधार कार्डच्या माध्यमातून बँक खाते लिंक करणाऱ्या बारा लाखाहून अधिक महिलांनाही या योजनेचा लाभ मिळालेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुती सरकारने वचन दिले होते की, जर महायुती पुन्हा सत्तेत आली तर महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दोन हजार शंभर रुपये दर महिन्याला दिले जातील. त्यामुळे महिलांना या रकमेची प्रतीक्षा लागल्यानेच लागल्याचे सोशल मीडियाच्या पोस्टद्वारे समोर आलेले आहे. तर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन वर्षात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयांमध्ये वाढ करून एकवीसशे रुपये केले जाऊ शकते. महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे वचन पूर्ण केले जाणार आहे. त्यामुळे महिलांना महिलांना सहाशे रुपयाची वाढीव रक्कम मिळणार आहे. परंतु राज्य सरकारला आर्थिक गणित पाहता तातडीने पैसे वाढविणे शक्य नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे जानेवारी महिन्यातही पैसे वाढण्याची शक्यता मावळली आहे. मार्च महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प जाहीर करण्यात येणार आहे. त्यानंतर या योजनेची रक्कम वाढविण्याबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो. अर्थसंकल्पात नि निधीची घोषणा केल्यानंतर लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये दिले जातील. त्यामुळे एकवीसशे रुपयाचा हप्ता मार्च अथवा एप्रिल महिन्यापासून लाभार्थी महिलेच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.